सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
नर्मदे करिता एक स्नान, तुझे दोष पळती रानो रान, मग तू अवघाची सुखरूप होसी, जन्मो जन्मीचे दुःख विसरसी, सर्वही तीर्थे घडती एक वेळा, नर्मदा डोळा देखियाला. नर्मदे हर. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळेजण नर्मदा परिक्रमा करीत आहोत आणि सत्संगामध्ये कृष्णधाम यात्रा आपली सुरू आहे आणि कृष्णधाम यात्रेमध्ये आपण सातव्या धामामध्ये म्हणजे कुरुक्षेत्रामध्ये आहोत. आज कुरुक्षेत्रामध्ये सगळा अहवाल देव स्वतः तपासून बघतायत. द्रुपद राजांनी चोख जबाबदारी पार पाडली आहे, त्यामुळे सगळ्या राजांना आता पत्र पोचलेली आहेत. सगळ्या राजांना पूर्णपणे जो निरोप द्यायचा आहे तो निरोप पोचलेला आहे आणि त्याप्रमाणे काही राजे पांडवांना येऊन भेटतायत, तसे काही राजे कौरवांना सुद्धा येऊन भेटतायत. आज Bhagwan Shrikrishna परमात्म्यांनी पूर्ण यादी होती ती यादी एकदा तपासून पाहिली आणि त्यांना अपेक्षित असलेले जेवढे राजे होते तेवढे सगळे राजे भेटायला आले की नाही याची खात्री करून घेतली. आज देवांनी अर्जुनांना आणि पूर्णपणे पांडवांना एकत्रित बसून एक सभा घेतली आणि सांगितलं की आता युद्ध कालावधीपर्यंत मी तुमच्यामधून कुठेही लांब जाणार नाही आहे, तेव्हा मी आज द्वारकेमध्ये जातो, माझ्या नगरीमध्ये जातो जिथे मी द्वारकाधीश आहे आणि त्या ठिकाणी सगळं क्षेमकुशल व्यवस्था लावून येतो. ज्यांच्यावर जबाबदारी आहे त्यांना जबाबदारी पोचवून पूर्णपणे या ठिकाणी येऊन युद्धामध्ये सामील होतो. मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की मी कुठल्याही प्रकारचं शस्त्र उचलणार नाही आहे आणि अर्जुनाचा मी सारथी होणार आहे आणि बाकी माझी इंद्रायणी सेना जी आहे ती जर कौरवांनी मागितली तर ती कौरवांकडे आपल्याला द्यावी लागेल. ती सेना कौरवांकडे जाईल आणि त्या सेनेचं काय ते मी आणि माझे सैनिक बघून घेतील. बाकी मी तुमच्याबरोबर पूर्णपणे आहे. ज्या राजांनी आपल्याला समर्थन दिलेलं आहे त्या सगळ्या राजांना आपण निरोप पोचवल्यानंतर ते आपल्या मागे येऊन उभे राहतील आणि तोवर हस्तिनापुरामधली बाकी सगळी व्यवस्था मी लावलेली आहे. तुम्ही आता याच्या पलीकडे फक्त या ठिकाणी या कुरुक्षेत्राच्या भूमीवरती सराव करायचा आहे. आपण कुठल्या बाजूला उभे असू, कशा प्रकारे उभे असू, ही सगळी रचना मी तुम्हाला सांगितलेली आहे. ती रचना तुम्ही लक्षात घ्या. आपल्याकडे मनुष्यबळ कमी आहे, आपल्याकडे ती व्यवस्था लावण्याकरता सुद्धा वेगळा कोणी माणूस नाही आहे, त्यामुळे आहे त्या सगळ्या लोकांमध्ये आपल्याला युद्ध थोपवून धरायचं आहे. त्यावेळेला युधिष्ठिराने फक्त श्रीकृष्ण परमात्म्यांना एक प्रश्न विचारला की देवा, मला फक्त सांगा की हे युद्ध आपल्याला किती दिवस लढावं लागेल, हे दिव युद्ध कधीपर्यंत चालेल? कारण आपल्याला जे असलेलं समर्थन असेल आणि आपण जेवढ्या लोकांना पत्र पाठवलेली होती तर चाळीस टक्के लोक जेमतेम आपल्या बाजूने आलेली आहेत. म्हणजे साठ टक्के लोक ही एक तर त्याच्यामध्ये दहा एक टक्के पूर्णपणे अगदी दोघांच्याही बाजूनं राहतात, तटस्थ राहतील, पण पन्नास टक्के त्यातली लोकं आणि त्यांची सेना, ते राजे, ते सगळे हस्तिनापुराच्या बाजूने असतील आणि एवढं मोठं सैन्य आपण किती दिवस पेलवणार आहोत? त्याच्या वेळेला धर्मराजाच्या या प्रश्नाचं उत्तर देताना भगवान श्रीकृष्ण परमात्मे म्हणले की युद्ध किती दिवस चालेल म्हणण्यापेक्षा जिथपर्यंत आपण जिंकत नाही तिथपर्यंत आपल्याला लढायचंच आहे. आणि युधिष्ठिराने मान डोलवली आणि भीमाने पूर्णपणे जय जयकार केला. आणि त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणले की तुम्ही आता सराव करा आणि मी आता द्वारकेमध्ये जाऊन येतो. भगवान या ठिकाणी द्वारकेमध्ये आलेले आहेत. द्वारकाधीश द्वारकामध्ये आल्यामुळे सगळ्यांना आनंद झालेला आहे. द्वारकेमध्ये लगेच वातावरणच बदलून जायचं. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचा ज्यावेळेला रथ यायचा, तो झेंडा ज्यावेळेला लहरत असायचा त्या पूर्णपणे रथावरती, त्याच्या वेळेला द्वारकेतल्या लोकांना एक स्फूर्ती यायची आणि खरोखरी द्वारकेचा बाजार भरलेला वाटायचा, द्वारकेचं राज्य भरलेलं वाटायचं आणि लोकांच्या चेहऱ्यावर सुद्धा एक वेगळी तेजी यायची. भगवान श्रीकृष्ण परमात्मा आज द्वारकेमध्ये आले आणि सरळ सरळ आपल्या दरबारामध्ये जायले. दरबारामध्ये गेल्यानंतर दरबारामध्ये बसले, काही क्षेमकुशल वार्ता विचारली, सगळीकडचा काही जो काही त्यांना आढावा घ्यायचा होता तो आढावा घेतला, काही जबाबदाऱ्या ज्यांना द्यायच्या त्या जबाबदाऱ्या घेतल्या दिल्या आणि त्याच्यानंतर उद्धवजींना म्हणले की मी तुम्हाला जाताना भेटीन, एवढंच उद्धवजींना सांगितलं. वास्तविक आता उद्धवजींना अपेक्षा अपेक्षित होतं की भगवान श्रीकृष्ण परमात्मा आज आपल्याजवळ काहीतरी बोलतील, आपल्याला काहीतरी सांगतील, पण देव खूपच दमलेले वाटत होते आणि देव भरपूर प्रकारच्या विचारांमध्ये मग्न आहेत असे वाटले होते. त्यामुळे मग उद्धवांनी त्या ठिकाणी देवांना थांबवलं नाही आणि देव सरळ आपल्या कक्षामध्ये निघून गेले, म्हणजे पूर्णपणे आपल्या कुटुंबामध्ये निघून गेले. कुटुंबामध्ये आज द्वारकाधीश नाही आहेत, प्रद्युम्न महाराज अजून लहान आहेत आणि खरोखरी त्यांना आत्ता बापाची आवश्यकता आहे. त्यांना या ठिकाणी खेळायला, बाहेर घेऊन जायला श्रीकृष्ण परमात्म्यांनी राहायला पाहिजे असं नंदाला वाटतंय, यशोदेला वाटतंय, देवकी आणि वसुदेवला सुद्धा असंच वाटतंय. परंतु या पट्टराड्यांच्या समोर कोणी काही बोलत नाहीये, कारण कसं आहे की जर कोणी काही बोललं तर तेच निमित्त करून हे देवाशी भांडायला नको, एवढीच त्या लोकांची इच्छा आहे. आणि मग आज भगवान श्रीकृष्ण परमात्मा आल्यानंतर सगळ्या पट्टराण्या आल्यात, त्यांनी त्यांचं औक्षण केलंय, औक्षण करून त्यांना आतमध्ये घेतलंय आणि देवांनी लगेच सांगितलेलं आहे की मला आजच लगेच निघायचं आहे, आजच मला परत जायचं आहे, त्यामुळे तुम्ही बाकी कुठल्याही प्रकारचे कार्यक्रम ठरवू नका, तुम्हाला फक्त भेटण्याकरता मी आलेलो आहे. त्याच्या वेळेला नंद आणि यशोदानी एक घरातले जबाबदार म्हणून भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना विचारलं की तुम्ही नक्की कुठे चाललेला आहात, कशाबद्दल चाललेला आहात. आणि त्या देवांनी त्यावेळेला देवांनी सविस्तर वृत्तांत सांगितला. इकडे सगळ्यांना सगळं माहिती होतं, पट्टराण्यांना माहिती होतं की आता महाभारताचं युद्ध होणार आहे आणि देव त्या युद्धामध्ये असणार आहेत. नंद यशोदाला माहिती होतं आणि देवकी वसुदेवला सुद्धा माहिती होतं. परंतु ह्या ठिकाणी एक वेगळाच विपक्ष तयार झाला आहे. आपल्याला जसा घरनं विरोध असतो, तुम्हालाही असतो, मलाही असतो, की उगाचच कशाला शासनाच्या म्हणजे की म्हणतात तशा भाकऱ्या भाजताय, आपल्या कुटुंबाकडे बघा, आपल्या घराकडे बघा, आपल्या कामाकडे बघा, किती कामं पडलेत की जी तुम्ही करायला पाहिजेत. आपण सगळेच जण हे ऐकतो, परंतु एखाद्या विशिष्ट कार्याने ज्यावेळेला आपण प्रेरित असतो त्यावेळेला आपल्याला निघायचंच असतं. आणि देव तर पूर्णपणे प्रेरित आहेत, देवांवर पूर्णपणे जबाबदारी आहे. युद्ध जणू काही फक्त ह्या कठपुतल्या खेळणार आहेत, बाकी सगळे त्या कठपुतल्यांचे खेळ देवालाच चालवायचे आहेत.
त्यांच्या सगळ्यांच्या नाड्या देवाच्या हातामध्ये आहेत. देव हसले आणि म्हणले की मी आता त्या ठिकाणी युद्धामध्ये असणार आहे, त्यामुळे माहिती नाही किती दिवस मी येणार नाही, पण लगभग असं पकडा की पुढच्या महिनाभराचा कालावधी मी द्वारकेमध्ये नसेल. त्याच्या वेळेला त्या पट्टराणींनी सांगितलं की नाही, आमच्या सगळ्यांच्या वतीने आम्ही विचार केला आहे आणि आमचा एक विचार तुमच्यासमोर मांडायचा आहे की या युद्धाला तुम्हाला जायला आमची परवानगी नाही, आमची मुळीच इच्छा नाही की तुम्ही पांडवांच्या युद्धामध्ये सामील व्हावं. नंद आणि यशोदांनी देखील विचारलं श्रीकृष्ण परमात्म्यांना की आपण युद्धात जायलाच पाहिजे का, तुम्ही युद्धामध्ये भाग घ्यायलाच पाहिजे का? आणि एवढं सगळं युद्ध पेटलेलं असताना आपलं कुणाशी वैर नाही, कौरवांचं सुद्धा तुमच्याशी वैर नाही, कौरव कौरव तर तुमचा आदर सत्कार करतात, पांडवही तुमचा आदर सत्कार करतात आणि खरोखर हा त्यांच्या भाऊबंदकीमधला वाद आहे, त्यांच्या घरामधला वाद आहे, त्यांच्या घरामधला वाद त्यांनी मिटवायला पाहिजे होता. उगाचच हे अख्खं जग त्यांनी या युद्धामध्ये आणलेलं आहे आणि ते आणलेलं असताना आज जवळजवळ पन्नास टक्क्याहून जास्त जग हे हस्तिनापुराच्या बाजूने उभं आहे आणि अशा वेळेला एवढ्या सगळ्या लोकांचा विरोध द्वारकाधीशने कशाबद्दल घ्यायचा, द्वारकाधीशने कशाबद्दल तो विरोध स्वतःवर ओढून घ्यायचा? पांडवांकरता इतकं करायची आवश्यकता नाही आणि त्यांना केलेल्याची खरोखरी किंमत आहे का? पाठीमागे सुद्धा तुम्ही त्यांना राज्य मिळवून दिलेलं, यथायोग्य त्यांचा आदरही करून दिलेला होता आणि त्यांना वावरण्यापुरता त्या ठिकाणी मालमत्तेचा सुद्धा तुम्ही पूर्णपणे त्यांना खजिना गोळा करून दिलेला होता, परंतु त्यांना ते टिकवता आलं का देवा? कुठेतरी त्यांची कुवत तुम्ही ओळखा, उगाचच तुम्ही असेच जाऊ नका, अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. पण ते भगवान श्रीकृष्ण परमात्मा होते, ते हसले आणि जवळजवळ अगदी शेवटचं वाक्य बोलताना ज्याचे त्याचे शब्द मोडकळीत आलेले होते की तुम्ही असं वाटतं असं ना की तुम्ही न जावं, आजपर्यंत सांगितलं. भगवान श्रीकृष्ण परमात्मा उठले, सगळ्यांना हात जोडले, नमस्कार केला, देवकी वासुदेवकडे बघितलं आणि सांगितलं काही जबाबदाऱ्या आहेत ज्या माझ्या आहेत आणि त्या मीच पूर्ण करायला पाहिजेत, त्याच्याकरता मी अवतार घेतलेला आहे. मग त्यावेळेला त्या ठिकाणी देवकी आणि वसुदेव आहेत, त्याच्यामध्ये देवकी विचारते की अरे आई म्हणून मी एक तुला प्रश्न विचारू का, तू किती वेळा आम्हाला असं सोडून जाणार आहेस? प्रत्येक वेळेला तुझ्या येण्यापाठीमागे किती घोर तो लावायचा, तू जन्माला आलास आणि आम्हाला त्या ठिकाणी चौदा वर्षाकरता सोडून गेलास. त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणाले की अगं आई, हा तुझ्या कर्माचा भोग आहे, तो कर्माचा भोग उगाचच तू माझ्यामध्ये लोटू नको. त्यावेळेला देवकी म्हणली की काय माझ्या कर्माचा भोग आहे, का म्हणून तू चौदा वर्ष माझ्यापासून लांब गेलास आणि का म्हणून यशोदाकडे चौदा वर्ष राहिलास? यशोदा लगेच म्हणली हो तिकडनं तू बारा वर्ष शिक्षणाकरता पुढे निघून गेलास, ते ठीक होतं, पण त्याच्यानंतर द्वारकेमध्ये आलास, इथे द्वारकाधीश झालास, आम्हाला इकडे बोलून घेतलं, तुझ्याकरता घरदार जन्मभूमी कर्मभूमी सगळं सोडून आम्ही आलो सुद्धा. त्यावेळेला देवकी म्हणली नाही, पण पहिले माझ्या प्रश्नाचं उत्तर दे की चौदा वर्ष माझ्यापासून लांब का गेलास? त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणले अगं पाठीमागच्या जन्मामध्ये तू कैकेयी होतीस आणि मी प्रभू रामचंद्र होतो, तू त्यावेळेला चौदा वर्ष मला पाठवलंस, त्यावेळेला चौदा वर्ष मला वनवासामध्ये पाठवलंस, ती चौदा वर्ष पूर्णपणे माझी तिथे कौशल्याला मिळाली नाही आणि ती चौदा वर्ष कौशल्याला मिळण्याकरता कौशल्या हीच या जन्मीची यशोदा आहे. पूर्वजन्मी म्हणजे पाठीमागच्या जन्मामध्ये तीच कौशल्या होती. मग ती चौदा वर्ष तिची भरून देण्याकरता मला तिकडे जावं लागलं. तुमच्या या कर्माच्या खेळामध्ये माझा किती खेळ होतो याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? त्यांनी एकदा रुक्मिणीकडे बघितलं. रुक्मिणी मातेनी सांगितलं की नाही, माझी काही हरकत नाही, पण तरीही मला असं वाटतं की तुम्ही या युद्धाला न जावं. त्यावेळेला देव उभे राहिले, सगळ्यांना हात जोडले आणि सांगितलं की माझ्या जबाबदारीची मला जाणीव आहे आणि मी तुम्हाला हे विचारायला आलेलो नाही की मी युद्धात जाऊ का, मी तुम्हाला हे सांगायला आलो आहे की मी युद्धामध्ये सामील होणार आहे आणि तुमच्या सगळ्यांचा सन्मान म्हणून एकच गोष्ट सांगतो की मी युद्ध करणार नाही आहे, माझी भूमिका ही तटस्थ असणार आहे, मी फक्त पांडवांचा सारथी असणार आहे, त्याच्या पलीकडे या युद्धामध्ये माझा काहीही सहभाग नसणार आहे. माझ्या इंद्रायणी सेनेच्या सेनापतीला सुद्धा मी चर्चा मसलत करून कौरवांच्या बाजूने जायला सांगितलेलं आहे की तुम्ही कौरवांच्या बाजूने सैन्य उभं राहील ही तयारी ठेवा. मग त्या ठिकाणी सुरक्षित कसं राहायचं, युद्धाची काय रचना असेल, कशी असेल, याबाबतच्या सगळ्या सूचना त्यांना दिलेल्या आहेत. त्यांचंसुद्धा जे काही क्षेमकुशल आहे ते मला बघायचं आहे आणि पांडवांचं क्षेमकुशलसुद्धा मला बघायचं आहे. आज सगळ्यांना ही कल्पना आलेली होती की नाही म्हणून देव थांबणार नाही आहेत आणि देवाने त्याप्रमाणे सांगितलं की संपूर्ण तयारीला लागा, द्वारकेमध्ये काही महत्त्वाच्या भेटीगाठी मला घ्यायला पाहिजेत आणि त्या घेऊनच उद्या सकाळी मी इकडनं प्रस्थान ठेवणार आहे, तर माझी प्रस्थानाची सगळी तुम्ही तयारी करून ठेवा. आणि मग पट्टराण्या आणि त्याच्यानंतर सगळेजण देवांच्या तयारीला लागले आणि देव थेट द्वारकेमध्ये गेले. द्वारकेमध्ये काही वाप व्यापाऱ्यांना भेटले. व्यापाऱ्यांना भेटून त्यांना काही सूचना द्यायच्या होत्या, त्याप्रमाणे सूचना दिल्या. अन्नधान्याची काही व्यवस्था किंवा काय ही तिकडच्या ठिकाणी कशी पोचेल, कुठून धान्य व्यवस्थित मिळेल, कसं येईल, याबाबतची सगळी त्यांना पूर्णपणे व्यवहार रचना करून दिली आणि त्याप्रमाणे त्यांना कार्य करायला सांगितलं. आज देवांनी सूर्यास्तापर्यंत काम केलं आणि सूर्यास्त झाल्याच्या नंतर खरोखरी आज देवांचाच चेहरा खूप गंभीर दिसायला लागला. कुठली तरी चिंता देवांच्या मनामध्ये होती आणि देव सतत द्वारकेमध्ये आले आणि जसे आले तसे पूर्णपणे राधाराणीकडे गेले आणि राधाराणींपाशी देव थांबले. आज राधाराणींकडे देव असताना राधाराणी शांतपणे बसल्या होत्या, देवांना वारा घालत होत्या आणि देवांना विचारत होत्या, त्यांच्या डोक्यावरती म्हणजे त्यांच्या केसांमध्ये पूर्णपणे हात फिरवून त्यांना विचारत होत्या की श्रीकृष्ण परमात्मा आज कसला एवढा गंभीर विचार करताय, कुठली एवढी चिंता करताय, अहो युद्ध काय तुम्हाला नवीन आहे का, आणि हे युद्ध असलं काय आणि किती युद्ध तुम्ही याच्या अगोदर पार केलेली आहेत, तुम्हाला काळजी करण्याची काय गरज आहे, कशाबद्दल एवढी चिंता करता. त्याच्या वेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा हसले आणि म्हणले की राधे, तुला माहिती आहे मला नक्की कसली चिंता आहे. त्यावेळेला राधा राणी म्हणली, हो मला माहिती आहे की तुम्ही युद्धामध्ये शस्त्र उचलणार नाही आहात, एका बाजूला अर्जुनावर कुठेतरी प्रसंग येईल युद्धामध्ये, त्याच्या वेळेला तुम्ही त्याला वाचवालही, पण युधिष्ठिर प्रसंगात आलेला असताना त्याला कसं वाचवाल.
इकडे कुठेतरी अभिमन्यू त्या ठिकाणी युद्धामध्ये घायाळ होत असेल, तुमचा भाचा आहे, त्याच्यावर तुमचं प्रेम आहे आणि कदाचित तो मृत्यूच्या ठिकाणी पोचेल, मृत्यू काही क्षणामध्ये त्याला येईल. तो प्रसंग असताना सुद्धा कृष्ण कृष्ण एवढा कठोर कसा बनू शकतो की तो त्याच्याकरता शस्त्र हातामध्ये घेणार नाही. कुठेतरी कौरव इतका अन्याय करतील की त्या अन्यायाला पेटून सुद्धा भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला वाटेल की आपण हातामध्ये शस्त्र घ्यावं आणि मग आपल्या प्रतिज्ञेचं आपण रक्षण कसं करू, हाच प्रश्न देवा तुमच्या मनामध्ये आहे. आणि त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना कुठेतरी हायसं वाटलं आणि ते राधेकडे बघून म्हणाले की राधे, ह्या जगामध्ये फक्त तू एकमेव अशी व्यक्ती आहे की त्या व्यक्तीला माझं दुःख माहिती आहे, त्या व्यक्तीला माझ्या मनामधली चिंता माहिती आहे आणि त्या व्यक्तीला त्या व्यक्तीकडेच त्या सगळ्या गोष्टींची उत्तरं असतात. राधे, मी जगामध्ये कुणाचंही ऐकलं नाही, प्रत्येक ठिकाणी मी सांगितलं आणि ते सत्य मानून पुढे चालायला सांगितलं. मी या जीवनामध्ये जर ऐकत असेल तर फक्त तुझं ऐकतो आणि दुसरं जर कुणाचं ऐकत असेल तर उद्धवजींचं ऐकतो, बाकी कुणाचंही मी कधीही ऐकत नाही. राधा म्हणली मला माहिती आहे आणि त्या गोष्टीवरती मी विचारसुद्धा करून ठेवला आहे. आणि श्रीकृष्ण परमात्म्यांचा उजवा हात राधेने हातामध्ये घेतला आहे आणि त्यांच्या हाताला एक सुंदरसं असं कंकण बांधलं आहे. आणि कंकण बांधल्यानंतर मग राधा म्हणते की हे बघा, तुमच्या उजव्या हाताला मी कंकण बांधलं आहे, तुम्हाला ज्या वेळेला असं वाटेल की आत्ता हा श्रीकृष्ण परमात्मा आपली प्रतिज्ञा सोडेल, हातामध्ये शस्त्र घेईल आणि समोरच्यावर धावून जाईल, हातामध्ये शस्त्र घेईल आणि युद्धाला उभा राहील, त्यावेळेला तुम्ही या कंकणाकडे बघा आणि त्या कंकणाकडे बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की नाही, तुम्ही राधा राणीला, तुमच्या राधेला पूर्णपणे वचनबद्ध आहात की तुम्ही त्या युद्धामध्ये शस्त्र उचलणार नाही. आणि माझी इतकी म्हणजे पूर्णपणे जी काही शक्ती आहे, माझी जी काही प्रेरणा आहे आणि आपल्या दोघांच्या प्रेमाची जी शक्ती आहे ती शक्ती तुम्हाला हातामध्ये शस्त्र घेऊन देणार नाही. त्या कंकणाकडे भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी बघितलं आणि जणू त्या कंकणाकडे बघितल्यानंतर देवांचा पूर्णपणे चेहराच बदलला. देव हसले आणि म्हणले की राधे बस, माझा आता कुठलीच चिंता राहिलेली नाही आणि युद्ध काय मी कसंही निभावून घेईन. आणि त्यावेळेला राधा राणीला देवांनी सांगितलं की अठरा दिवस युद्ध चालणार आहे आणि अठरा दिवसाच्या युद्धामध्ये फक्त पाच पांडव, द्रौपदी आणि कुंती हे सोडलं तर बाकी पुढे कोणीही राहणार नाही. पुढे कोणी राहणार नाही म्हणजे पांडवांच्या ह्याच्यामधलं पुढच्या ह्याच्यामधलं वंशाच्या दिशेने कोणी राहील असं मला वाटत नाही. त्यावेळेला राधा म्हणली अभिमन्यूचं काय होईल? तो म्हणला अभिमन्यूचं काय होणार आहे जेव्हा तो या या धरण्यामध्येच नाही, म्हणजे जी माणसं राहणार आहेत त्यांच्यामध्ये अभिमन्यू नाही. मग त्यावेळेला देवा तुम्ही त्याला वाचवण्याचा प्रयत्न करा, काहीतरी रचना करताना त्याला आपल्या बाजूला ठेवा. देव म्हणले नाही म्हणून अभिमन्यूला लढावंच लागेल, अभिमन्यू लढल्याशिवाय अर्जुन पूर्णपणे यांना हरवायला तयार होणार नाही, त्यामुळे अभिमन्यूला वाचवणं तितकंसं योग्य ठरणार नाही. जर अभिमन्यूला वाचवायचं म्हणलं तर हे युद्ध तेवढ्या कालावधीमध्ये संपणार नाही आणि जसं जसे युद्धाचे दिवस वाढतील तसतसे पांडवांचं सैन्य कमी होत जाईल, आमच्याकडे तेवढं सैन्यच उरणार नाही की आम्ही कौरवांचा मुकाबला करू शकू. त्यामुळे माझ्या कालगणनेप्रमाणे अठराच दिवस मी ठरलेले आहेत की अठरा दिवसामध्ये मला युद्ध पूर्णपणे संपवायचं आहे. जे कोणी कौरव राहतील ते अठरा दिवसाच्या पुढे संपवायला काही प्रॉब्लेम काही समस्या असणार नाही, परंतु बाकी जे सगळे आहेत ते सगळे अठरा दिवसामध्ये संपायलाच पाहिजेत आणि या सगळ्या क्रमामध्ये अभिमन्यूला वाचवणं शक्य नाही. राधेने ठीक आहे सांगितलं, पुन्हा एकदा कंकणाकडे बघितलं, श्रीकृष्ण परमात्म्याकडे बघितलं आणि लवकर यशस्वी होऊन वा असा श्रीकृष्ण परमात्म्याला पूर्णपणे निरोप दिला. श्रीकृष्ण परमात्मा आज तिकडनं निघालेत. रात्र कशीबशी देवाने द्वारकेमध्ये काढलेली आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्या रथामध्ये आरूढ होऊन देव पुन्हा कुरुक्षेत्रामध्ये आलेत. पुढे कुरुक्षेत्रामध्ये काय झालंय तेही आपण ऐकणार आहोत, परंतु उद्याच्या भागामध्ये. आज इथेच थांबूया. ओम साईराम.